मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ही सगळ्यात मोठी ओळख ज्या मतदारसंघाची झाली आहे तो मतदारसंघ म्हणजे Jalna. Steel city, seed city ही जालन्यानं कमावलेली ओळख असली तरी मराठा आरक्षणानं जालना जिल्हा एका वेगळ्या ऊर्जेनं उफाळून आला आणि त्याचा अनुभव आपण लोकसभेत घेतला. त्यामुळं विधानसभेत जालना मतदारसंघात काय होणार याचे ठोकताळे बांधायला आता सुरुवात झाली आहे. कारण काय की जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचा पराभव झाल्यापासून राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. jalnavidhansabha मतदारसंघात त्याचा जबरदस्त ट्रेलर पाहायला मिळाला. महाविकास आघाडी आणि महायुती झाल्यानंतरही कैलास गोरंट्याल विरुद्ध अर्जुन खोतकर अशी पारंपरिक लढत होती. मात्र या निवडणुकीच्या आखाड्यात शिवसेनेचे खोतकर यांना रोखण्यासाठी भाजप मैदानात उतरला आहे. त्यामुळं एक वेगळीच धार या मतदारसंघाला चढली आहे. अशा परिस्थितीत लोकसभेत गमावलेला जालना मतदारसंघ विधानसभेतही काँग्रेसकडे कायम राहणार का? काय आहे जालना मतदारसंघाची गणितं, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एरवी पारंपरिक पद्धतीनं लढत होत असलेल्या jalnavidhansabha मतदारसंघात यंदा बहुरंगी लढत होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांना रोखण्यासाठी भाजपचे नेतेच मैदानात उतरल्याचं चित्र सध्या या मतदारसंघात दिसत आहे. दानवे आणि खोतकर यांच्यात असलेले अंतर्गत कलह नेहमीच जालन्याच्या राजकारणात खुलेपणानं दिसून आले. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये बरीच बाचाबाची झाली होती. शिवसेना भाजप युती होण्यापूर्वी रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांनी एकमेकांवर जबरदस्त टीका केली होती. तसंच अर्जुन खोतकर यांनी जालन्याच्या जागेवर दावा केला होता. मात्र युती झाल्यानंतर ही जागा भाजपला देण्यात आली. यंदाही शिंदेसोबत सत्तेत असूनही खोतकर यांनी लोकसभेच्या जागेवर दावा केला होता. मात्र अखेरच्या क्षणी त्यांनी आपला हट्ट सोडला खरा, परंतु त्यांनी दानवेंच्या प्रचारात सहभाग नोंदवलाच नाही. दानवेंच्या पराभवाचं हे कारणही आपसूक त्याला जोडलं गेलं. ह्याच गोष्टीचा राग धरून दानवे यांचे भाऊ भास्कर दानवे यांनी अपक्ष अर्ज भरला होता, पण शेवटच्या क्षणी त्यांनी आपला अर्ज माघारी घेतला. मात्र भाजपचे महानगराध्यक्ष अशोक पांगारकर यांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. शिवाय महाविकास आघाडीत सुद्धा काही वेगळी स्थिती नाही. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांना पक्षातून आव्हान देत अब्दुल हाफिज हे मैदानात आहेत. त्यामुळं मुस्लिम मतफुटी रोखण्याचं गोरंट्याल यांच्यासमोर आव्हान असणार आहे. आता हे सगळं राजकारण ऐकल्यानंतर काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि शिवसेना शिंदे गटाचे अर्जुन खोतकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते दोघंही पार पूर्वीपासून एकमेकांच्या विरोधात मैदानात आहेत. कधी खोतकर तर कधी गोरंट्याल असं जालन्याचं समीकरण राहिलं आहे. या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलताना आपल्याला जालन्याचा राजकीय इतिहास सापडतो. एकोणीसशे बासष्ट साली पहिल्यांदाच काँग्रेसचे दत्तात्रय देशपांडे हे आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदपर्यंत वेगवेगळ्या चेहऱ्यांच्या रूपानं या मतदारसंघात काँग्रेसचंच वर्चस्व होतं. एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदाच इथं धनुष्यबाणानं योग्य वेध घेतला. एकोणीसशे नव्वदमध्ये अर्जुन खोतकर हे वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पहिल्यांदा जालन्याचे आमदार झाले.
मराठवाड्यात शिवसेनेने पाय रोवण्यास सुरुवात केली तेव्हा जालना शहरात शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामध्ये अर्जुन खोतकर यांचा समावेश होतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत सैनिक आणि आक्रमक नेता अशी आमदार अर्जुन खोतकर यांची ओळख आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कैलास गोरंट्याल यांनी खोतकर यांचा पराभव केला. तेव्हापासून खोतकर विरुद्ध गोरंट्याल ही लढत कायम आहे. दोन हजार चारमध्ये पुन्हा एकदा अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर विजय मिळवत तिसऱ्यांदा आमदारकी मिळवली. दोन हजार नऊच्या vidhansabha निवडणुकीत त्यांनी जालना मतदारसंघाऐवजी घनसावंगी मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र तेथे त्यांचा पराभव झाला. साधारणपणे एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा इतिहास पाहिला तर युतीच्या काळात राज्यमंत्री असतानाही शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांचा काँग्रेसमधील त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी कैलास गोरंट्याल यांनी पराभव केला होता. दोन हजार चारमध्ये पुन्हा मतदारांनी खोतकरांना संधी दिली तर दोन हजार नऊमध्ये पुन्हा गोरंट्याल यांना, दोन हजार चौदामध्ये पुन्हा खोतकर केवळ दोनशे शहाण्णव मतांनी विजयी झाले. मात्र दोन हजार चौदामध्ये अर्जुन खोतकर राज्यमंत्री असताना उमेदवारी अर्ज उशिरा दाखल केल्यानं त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या गोरंट्याल यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यानंतर खोतकरांची आमदारकी रद्द झाली होती. दोन हजार एकोणीस साली पुन्हा अर्जुन खोतकर हे जालना विधानसभेच्या रिंगणात उतरले, परंतु मागच्या वेळी भाजप स्वतंत्र लढल्यामुळे अर्जुन खोतकर यांना फटका बसला होता. त्यामुळेच खोतकर यांचा या जागेवर पराभव झाला होता. या लढतीत काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांना एक्क्याण्णव हजार आठशे पस्तीस एवढी मतं मिळाली होती, तर शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांना सहासष्ट हजार चारशे सत्त्याण्णव मतांवर समाधान मानावं लागलं होतं. तब्बल पंचवीस हजारांनी निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त करणाऱ्या खोतकरांना पंचवीस हजार दोनशे अडोतीस मतांनी पराभव पत्करावा लागला होता. शिवसेना फुटीनंतर आता ते महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात कैलास गोरंट्याल यांचं कडवं आव्हान उभं ठाकलं आहे. गोरंट्याल हे जालना जिल्ह्यात काँग्रेसचे एकमेव मोठे नेते आहेत. जालन्यामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. दिवंगत काँग्रेस नेते विलासराव देशमुख यांच्या ते अत्यंत जवळचे मानले जायचे. शिवाय सध्या भाजपमध्ये असणाऱ्या अशोक चव्हाण यांच्याशीही त्यांचे जवळचे संबंध होते. त्यामुळं कैलास गोरंट्याल यांची ताकद नाकारून चालणार नाही. सद्यस्थितीत बदललेली राजकीय समीकरणं, विकास कामांचा दिखावा, पायाभूत सुविधांचा अभाव, वाढती गुन्हेगारी, सिंचनाचे प्रश्न या सगळ्या गोष्टी या मतदारसंघात चर्चेचे प्रमुख मुद्दे आहेत. सर्वच पक्षांकडून स्वतःच्या कामाची प्रशंसा होताना पाहायला मिळत आहे. या जोडीला जरांगे यांच्या आंदोलनाचा प्रभाव या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच कमी आहे. जरी आरक्षणाची मशाल याच मतदारसंघात पेटली असली तरी आरक्षणामुळं जालना जिल्ह्याचं राजकारण प्रकर्षानं समोर आलं असलं तरी इथे जरांगे पाटील यांच्या भूमिकेची झळ कुणालाच बसणार नाही अशी स्थिती आहे. त्यामुळं आरक्षणाचा मुद्दा या मतदारसंघात इतर मुद्द्यांप्रमाणे सहज घेतला जाण्याची शक्यता आहे. दोन हजार आठ साली केलेल्या मतदारसंघांच्या रचनेनुसार जालना मतदारसंघात जालना जिल्ह्याच्या जालना तालुक्यातील वाघरूळ, जहागीर, रामनगर, जालना ग्रामीण ही महसूल मंडळे आणि आता जालना महानगरपालिका यांचा समावेश होतो. हा मतदारसंघ शहरी आणि ग्रामीण मतदारांमध्ये विभागलेला आहे. शहरी मतदारांची संख्या अधिक असल्यामुळे या मतांवर उमेदवाराचे भविष्य ठरते. या मतदारसंघानं आजवर अनेक महत्त्वाचे लोकप्रतिनिधी निवडून दिले आहेत. जिल्ह्याच्या केंद्रस्थानी असलेला हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असला तरी विकासाच्या बाबतीत फारसा पुढे जाऊ शकला नाही.
एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जिल्ह्याची स्थापना होऊनही या मतदारसंघात आजवर पायाभूत सुविधांचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. शहराला अनियमित होणारा पाणीपुरवठा, जागोजागी अस्वच्छता, रस्त्यावरील धूळ, शहरात पार्किंगची नसलेली व्यवस्था, मोकाट जनावरे, अरुंद रस्ते आणि फेरीवाल्यामुळे होणारी वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या झाली आहे. महानगरपालिका होऊनही अनेक प्रश्न जैसे थेच आहेत. थोडक्यात काय तर जिल्ह्यातील सर्वात मोठा शहरी मतदारसंघ म्हणून याच मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र हाच मतदारसंघ समस्यांच्या गर्तेत सापडला आहे. त्यामुळे राजकारण, हेवेदावे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी जालना सोने का पालना म्हणणाऱ्या शहराच्या विकासावरच ही निवडणूक रंगेल असं चित्र आहे. एकंदरीतच खोतकर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस या दरम्यान तब्बल आठव्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत, तर गोरंट्याल एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस असे पाचव्यांदा रिंगणात उतरले आहेत. म्हणजेच काय तर नव्याण्णवपासून जालन्यातील लढत ही खोतकर विरुद्ध गोरंट्याल यांच्यातच राहिली आहे. यात काँग्रेसचे अब्दुल हाफिज यांनी अर्ज कायम ठेवला आहे. त्यामुळं पूर्वापार चालत आलेली काँग्रेससोबतची मुस्लिम मतं यंदा विभागली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं अब्दुल हाफिज यांची उमेदवारी कैलास गोरंट्याल यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार हे निश्चित. याचा फायदा खोतकर यांना बसण्याची शक्यता आहे. याचा फायदा खोतकर यांना होण्याची शक्यता आहे. अर्थात भाजप पुरस्कृत उमेदवारही रिंगणात आहेत. मात्र तरीही अर्जुन खोतकर यांना याचं कितपत नुकसान होईल हे सांगता येत नाही. तेवीस नोव्हेंबरच्या निकालातून या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणारच आहेत. आपण याबद्दलचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी जालन्यात यंदा धनुष्यबाण चालणार की पंजा जिंकणार यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.